नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. तुकाराम वसंत आसनी,
ॲड्रेस काय आपला?
ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हां, अच्छा. कुठल्या कांद्याचा प्लॉट आहे हा?
उन्हाळ्यात
किती दिवसापूर्वीची लागवड आहे?
हे एक तारखेची लागवड आहे.
एक अ, जानेवारी.
हो.
अच्छा. अ, काय समस्या आली होती तुमच्या प्लॉटमध्ये?
आमच्या रानाला बुरशी आली होती.
बुरशी. बर बर.
हा, मुळ्या डॅमेज होऊन जायच्या. मग हे औषध मारल्यानं पाच सुधारणा झाली, मनगट झालं,
हां हां. अजून काय काय झालं?
म्हणजे काळुकी आली.
बर. अ, किती दिवसापूर्वी औषध स्प्रे घेतलेला आहे तुम्ही?
हे फक्त आठ दिवस झाले.
आठ दिवस.
आठ दिवसाच्या आधी पार पात खराब होती, डॅमेज होती, मुळी चालत नव्हती.
हां हां. अच्छा.
मुळी चालली आता.
बर. अ, किती सुधारणा झाली त्याच्यामध्ये?
सुधारणा ही सत्तर टक्के होत आली आमच्या हिशोबानं.
बरं बरं बरं, म्हणजे आठ दिवसामध्ये.
हा,
अ, अजून कशा कशावरती वापरलंय तुम्ही?
मके वापरलं,
मक्यावरती काही रिझल्ट तुम्हाला?
मकाचे पान फाडले आळीने त्याला.
मक्यामध्ये आळी नाही.
हो हो.
पूर्वी आळी होती का? अ, किती प्रमाणात आळी होती सांगा?
प्रमाणात ती तरी टक्केवारी तरी तीस टक्के होती.
हां हां. मग मक्यात आता आळी शिल्लक आहे का नाही?
नाही, एक अर्धे एखादा टक्का औषध तिथं नाही पोचलं तिथं.
हां हां. बरं.
शेंडा चांगला निघालेला आहे.
हा, शेंडा कोंब चांगला निघाला त्याच्यातून.
मार्क
किती लिटरला किती मिलीनुसार वापरलं तुम्ही?
हे आता पस्तीस गुंठ्याला अर्धा एकराचं पान पान औषध दिलं मी ते, तरी मला रिझल्ट आला त्याचा.
हं. अच्छा. बरं, कुठलं कुठलं औषध वापरलेलं आहे?
आता
येस, हे सॉईल क्लीन.
Soil king
हां हां हां. आणि डिफेन्स नाईन्टी.
डिपेन्चे. हा,
लिटरला किती मिली स्प्रे घेतला?
आता लिटरला एवढ्या बाटल्या दोन सोडल्या ना.
एवढं बाटल्या सोडल्या की एवढ्या.
अच्छा, बरं बरं.
हा,
मग शेतकऱ्यांना काय संदेश देशाल तुम्ही?
एकदम व्यवस्थित आहे रिझल्ट याचा, वापरला पाहिजे.
अच्छा अच्छा
हे दीड महिन्याचीच लागवड आहे ही, तरी कांदा एकदम मस्त आहे, मनगट चांगलं आहे, पात रपश आहे, काळुकी आहे.
अच्छा. बरं बरं बरं. अं, पुढचा हात एक तुम्हाला कधी घेणार तर?
आता दहा बारा दिवसांना घेणार तो हात.
परत एक हात घेणार.
हा, एक हात घेणार.
बरं, गॅरंटेड रिझल्ट आहे भाऊ.
हो, गॅरंटी
कांदा
एकदम.
मानकट पण.
पात पान.